हॅलो फ्रेंड, तर चला आज आपण इथे बनवणार आहोत खारे शंकरपाळी. तर आता मी ते एक वाटी मैदा घेतलेला आहे, थोडासा ओवा हाताने क्रश करून घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं जिरा पावडर घालून घेत आहे मी. इथं हाताने चांगलं असं मिक्स करून घ्याय घ्यायचं आहे आपल्याला. आणि दोन चमचे मी इथे तेलाचं मोहन करून घेतलेलं आहे, ते पण घालून उलटण्याने आधी छान असं एकजीव करून घ्यायचं. मग नंतर हाताने घट्टसं असा गोळा बनतो का ते बघायचं. आता थोडं थोडं पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं पीठ. हे बघा अशा प्रकारे पूर्ण पीठ चांगलं, एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं घालून मळून घ्या. हे बघा आता झाला आहे आपला डो रेडी शंकरपाळ्याचा. चांगला त्यांनी हाताने मस्त त्याला असं मळून घ्या. हे बघा झाला आहे आपला डो रेडी. आता आपण पाच मिनिट ठेवला आहे साईडला. आता लगेच आपण करायला घेऊया. एक पोळी लाटून घेऊया आधी आपण, आणि त्यावर आपण तेल लावून घेऊया. तेल लावून घेऊन पूर्ण आपण त्यावर थोडासा मैदा टाकून घेऊया वरनं. आणि आता आपण ही पोळी फोल्ड करूया, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या छान अशा लेअरमध्ये बनतील. हे बघा आता लाटून घेऊया आपण पोळी. हे बघा झाली आहे आपली पोळी लाटून. आता आता आपण याला कट करून घेणार आहोत. तुमच्या आवडीने तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तसं तुम्ही कट करून घेऊ शकता. पूर्ण शंकरपाळी आपण अशीच कट करून घेणार आहोत. हे बघा झाले आपले शंकरपाळे कट करून. इझिली निघतात ते, काही चिटकत नाही काही नाही. हे बघा अशा साईजचे कट करून घेतलेले आहेत. जास्त काही पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही. आता आपण याला तळून घेणार आहोत. कढईमध्ये तेल घेते मी. छान असं तेल गरम होऊ देऊ. हे बघा एक टाकून बघ बघू आधी जर गरम झालंय का. आता आपण जेवढे शंकरपाळे त्या तेलामध्ये मावतील तेवढे आपण टाकून घेणार आहोत. हे बघा हे बघा छान असा कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊ. हे बघा झाले आहेत आपले रेडी शंकरपाळे. बघा कसा लेअर आलेला आहे शंकरपाळ्याला आपल्या, किती असे खुसखुशीत झालेले आहेत बघू शकता तुम्ही. हे बघा छान असे पदर सुटलेले आहेत त्याला. बघा, सुंदर असे शंकरपाळे होतात, खायला पण खूप सुंदर खुसखुशीत असे लागतात. अशा प्रकारे नक्की ट्राय करा दिवाळी स्पेशल शंकरपाळे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.